दिले वचन पाडावे हाची धर्म खरा जनतेच्या उद्धार व्यासपीठावर उभा राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं ते प्रत्येक वचन सत्तेत उतरताना दिसत असून हा विकास कामांचा लेखाजोखा तुमच्या समोर सादर करीत आहे अटल सेतू धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनार रस्ता दक्षिण कोस्टल रोड नागपूर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग लोकनेते दीबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ महालक्ष्मी रेस कोर्सवर मुंबई सेंट्रल पार्क तसेच मरीन ड्राईव्ह उड्डाण पुलाखालील या आणि यासारख्या महाराष्ट्राच्या विकासाला चालना देणाऱ्या अनेक पायाभूत सुविधांचा प्रामाणिकपणे विकास करून मी आपणास दिलेला शब्द खरा करून दाखवला आहे अर्थातच माझ्यासाठी ही फक्त विकास कामे नाहीत तर मी पाहिलेल्या नव्या महाराष्ट्राचे हे स्वप्न आहे सांगायचं इतकंच की तिथं शब्द आणि कृती अभिमानाने एकमेकांना सार्थ देतात तेथूनच